पांडुरंगाच्या जात्यावरल्या पारंपरिक ओव्या गात आहेत सौभाग्यवती तोलाबाई तानाजी शिंदे पाटील.
रुसली रुखमीण विठू शेजारी बस ईना, विठू शेजारी बस ईना, वास बुक्याचा सोस ईना, विठू शेजारी बस ईना, वास बुक्याचा सोस ईना. रुसली रुखमीण साज मागती डोरल्याचा, साज मागती डोरल्याचा, देव विठ्ठल बोलत्याती, देव विठ्ठल बोलत्याती, मळ पिकू दे कारल्याचा, मळ पिकू दे कारल्याचा, मळ पिकू दे कारल्याचा. रुसली रुखमीण, रुसली रुखमीण, साज मागती पुतळ्याचा, साज मागती पुतळ्याचा, देव विठ्ठल बोलत्याती, देव विठ्ठल बोलत्याती, मळ पिकू दे भोपळ्याचा, मळ पिकू दे भोपळ्याचा, मळ पिकू दे भोपळ्याचा. रुसली रुखमीण गेली गेली मंगळ वेड्याला, गेली मंगळ वेड्याला, गेली मंगळ वेड्याला. आणि प्रीतीचा पांडुरंग जिन घालत घोड्याला, जिन घालत घोड्याला, जिन घालत घोड्याला.